महाराष्ट्र राज्य सहकारी शिखर बँकेशी निगडीत कथित घोटाळ्याप्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार rohit pawar यांची आज पुन्हा एकदा ईडी चौकशी होणार आहे. तर यापूर्वी रोहित यांची चोवीस जानेवारीला बारा तास तर एक फेब्रुवारीला साडेआठ तास चौकशी करण्यात आली होती आणि आज ईडीचे अधिकारी पुन्हा एकदा रोहित पवारांची चौकशी करणार आहेत. तर मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil यांनी दहा फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसण्याचा इशारा दिलाय. मनोज जरांगे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आणि त्यानिमित्तानं मराठा बांधवांनी नाशिकमध्ये अनेक कार्यक्रमाचं आयोजन केलंय. chhagan bhujbal बालेकिल्ल्यातील जरांगेंचा हा तिसरा दौरा असून दोघांमध्ये पुन्हा एकदा शाब्दिक युद्ध रंगण्याची शक्यता आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंनी मोर्चेबांधणी करण्यास सुरुवात केली आहे. आदित्य ठाकरे आज कल्याणमध्ये येणार असून ते कल्याण पूर्वमधील कोलशेवाडीच्या शाखेला भेट देणार आहेत. यावेळेस ते कार्यकर्त्यांशी सुद्धा संवाद साधणार आहेत. जळगावमधील विकास कामांच्या उद्घाटनादरम्यान पालकमंत्री गुलाबराव पाटलांनी तुफान फटकेबाजी केली आहे. सध्याच्या घडीला कार्यकर्ते सांभाळणं मुश्किल झालेलं असून राज्यात पक्षाची दुकानं झाली असल्याचं त्यांनी म्हटलंय. आणि आता नागपूरहून एक ब्रेकिंग बातमी येते. पुण्याप्रमाणे नागपूरमध्ये सुद्धा आरोपींची धिंड काढण्यात आली आहे. पोलीस आयुक्त रवींद्र सिंगला यांनी ही कामगिरी केलेली असून गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी हा निर्णय घेण्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर पुण्याप्रमाणे नागपूरमध्ये सुद्धा अनेक गुंडांची, गावगुंडांची दहशत पाहायला मिळते आणि त्याला आळा बसावा म्हणून पोलीस आयुक्त रवींद्र सिंगला यांनी या ठिकाणी या सगळ्या गुंडांची धिंड काढलेली आहे, त्यांचा खरपूस समाचार घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यांना काही नियमावली जी आहे ती सुद्धा सांगण्यात आली आहे. पुण्याप्रमाणे नागपुरामध्ये सुद्धा आरोपींची धिंड काढण्यात आलेली असून पोलीस आयुक्त रवींद्र सिंगलांची ही कामगिरी आहे. तर काही दिवसांपूर्वी पुण्यामधले गावगुंड जे आहेत त्यांना पोलीस स्थानकात बोलून त्यांची परेड घेण्यात आलेली होती, त्यांचा खरपूस समाचार घेण्यात आलेला होता. त्याचबरोबर काही सायबर गुन्हे असतील किंवा काही नियमावली असतील ती त्यांना पुन्हा एकदा खडसावून सांगण्यात आली होती. त्याच प्रकारे नागपूरमध्ये सुद्धा या आरोपींचा खरपूस समाचार घेताना आपल्याला दिसतात. आणि यानंतर पुन्हा एकदा आपण पाहणार आहोत बातमी छत्तीस जिल्ह्यांची. पाहूयात उर्वरित बातम्या. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना दिल्यानंतर निवडणूक आयोगानं sharad pawar गटाला नवं नाव दिलंय. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं हे नवं नाव sharad pawar गटाला देण्यात आलंय. आता चिन्ह कोणतं मिळतंय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
काँग्रेसच्या मानसिकतेमुळे देशाचं खूप नुकसान झालं असून नेहरू भारतीय नागरिकांना आळशी समजत होते, इंदिराजींचे सुद्धा विचार नेहरूजींसारखेच होते असं म्हणत मोदींनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केलाय. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलेल्या अभिभाषणावर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लोकसभेत उत्तर दिलंय. मोदींच्या या टीकेला शरद पवारांनी प्रत्युत्तर दिले. पंतप्रधान देशाचा असतो, पक्षाचा नसतो. इंदिरा गांधी असो किंवा जवाहरलाल नेहरू, प्रत्येकाचं देशाच्या विकासात मोठं योगदान असल्याचं म्हणत शरद पवारांनी मोदींवर पलटवार केलाय. मनात आलं असतं तर दाढी ओढून आणलं असतं अशी टीका उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांवर केली होती. या टीकेला मुख्यमंत्री शिंदेंनी प्रत्युत्तर दिलंय. दाढी खेचू म्हणणारे अडीच वर्षात माडी खाली उतरलेले नाहीत असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावलाय. तर या दाढीनं तुमची गाडी खड्ड्यात घातलेली असून असा पलटवार सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केलाय. राष्ट्रवादी संदर्भात निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालावर उद्धव ठाकरेंनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. या सगळ्यात चोरच न्यायाधीश झाला असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावलाय. खोटी कागदपत्र तयार करून तो न्यायाधीश झाला आणि अनेक चोरांना सोडून दिलंय अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. भुजबळ इथून पुढे काही वेडवाकडं बोलले तर त्यांचा बंदोबस्त करेन असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. ते मुंबईमध्ये बोलत होते. यावेळेस भुजबळांना पदावरून हटवण्याची मागणी सुद्धा जरांगे पाटलांनी केली आहे. गैरमार्ग अवलंबून विश्वासघातानं पक्ष चोरला असला तरी आता तर आदरणीय पवार साहेबांच्या नावासकट आलोय. लोकांच्या मनातील पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं ट्विट रोहित पवारांनी केलंय. निवडणूक आयोगानं अजित पवारांना पक्षाचं नाव आणि घड्याळ हे चिन्ह दिल्यानंतर शरद पवार गट आक्रमक झालाय. पुण्यामध्ये एनसीपी sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शहर कार्यालयावरील घड्याळ हे चिन्ह काढून टाकलंय. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे नावही काळ्या फितीनं झाकून टाकण्यात आलंय. पक्ष आणि चिन्ह ajit pawar गटाला मिळाले, त्यामुळे आता आता तरी आपल्या वयोमानाचा विचार करून शरद पवारांनी मार्गदर्शकाची भूमिका स्वीकारावी असा खोचक टोला आमदार अण्णा बनसोडे यांनी लगावलेला आहे. सध्या राजकारणामध्ये बाप बदलणं ही नवी पद्धत सुरू झाल्याची टीका रोहिणी खडसे यांनी केली आहे. पक्ष हा जन्म देणाऱ्याचाच असायला हवा असं देखील त्या म्हणाल्या.
यवतमाळच्या बस स्थानक चौकामध्ये निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्णयाविरोधामध्ये निषेध नोंदवण्यामध्ये आलेला असून आम्ही ही आता लढाई जनतेच्या दरबारात लढू असा निर्धार राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष वर्षा निकम यांनी यावेळेस केलाय. ajit pawar गटाला पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर sharad pawar गट आक्रमक झालाय. पुण्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयासमोर sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा निषेध केलाय. अजित पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजी करत पुण्यामधील राष्ट्रवादी पक्ष कार्यालयाबाहेर आलेला असून या उद्घाटनाचा कोनशिला जो आहे तिथं sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांकडून अजित पवारांचं नाव इथे नमूद असल्यामुळे ती कोनशिला जी आहे ती फोडलेली आहे. तर sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी उद्घाटन कोनशिला फोडल्यानंतर ajit pawar गट सुद्धा आक्रमक झालाय. ajit pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी पुण्यामधील राष्ट्रवादी कार्यालयावर धडक देत sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांना जाब विचारला. यावेळेस दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये वादावादी झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. जळगावमधील बिलवाडी इथं मंत्री गुलाबराव पाटील यांनी विविध विकास कामांचं लोकार्पण केलंय. तर यावेळेस रस्ते, जलकुंभ, स्मशानभूमी या कामांसाठी दहा कोटींचा निधी देण्यात आला होता. गुलाबराव पाटलांनीच विकास कामांना निधी देऊन ती कामं पूर्ण केल्यामुळे नागरिकांनी त्यांचे आभार मानले. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीच्या नामांकनात आता मावळमधील लोहगडाचा समावेश करण्यात आला. शिवकालीन गडकिल्ल्यांना भेटी देण्यासाठी अनेक गडप्रेमी तसंच शिवसेना कार्यकर्त्यांची पावलं त्यामुळे लोहगडाकडे वळू लागली आहेत. तर शिवमंदिरात शिवगर्जना सुद्धा या ठिकाणी करण्यात आली. मुंबई पोलिसांकडून आता सायबर गुन्हे रोखण्यासाठी नवा उपक्रम हाती घेण्यात आलाय. सायबर शिल्ड या उपक्रमाअंतर्गत आता दोनशे पोलिसांना अद्ययावत प्रशिक्षण देण्यात येणार असून या अंतर्गत लवकरच तेरा सायबर लॅब सुरू होणार आहेत. बदलापूरमधील एका दुकानामध्ये टीव्ही खरेदी करण्यासाठी आल्याचं नाटक करत चक्क एका चोरट्यानं दुकानदाराची नजर चुकवत एलईडी टीव्ही लंपास केलाय आणि हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. तर पोलिसांकडून तपास सुरू आहे. उल्हासनगर क्राईम ब्रांचच्या पथकानं एका नायजेरियन आरोपीला अटक केली आहे. चोरीच्या गुन्ह्यात या आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून लॅपटॉप, दोन मोबाईल आणि तीन एटीएम कार्ड्स जप्त करण्यात आली आहेत.
चाळीसगावमधील हातले गावात धान्याचा काळाबाजार होत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अंगठ्यांचे ठसे घेऊन सुद्धा धान्य मिळत नसल्यानं संतप्त झालेल्या महिलांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयच गाठलंय आणि सरपंचांचं रेशन दुकानदाराला धान्य का मिळत नाही याचा जाब विचारलाय. याबाबत महिलांनी चाळीसगाव तहसीलदारांना घडलेला प्रकार निदर्शनास आणून दिलाय. कल्याण पश्चिममध्ये माघी गणेशोत्सवानिमित्तानं सत्तर फूट भव्य राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. या उत्सवाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः उपस्थित राहणार असून यंदा शिवप्रेमी माघी गणेशोत्सव मंडळाचं हे तिसावं वर्ष आहे. पुरंदर तालुक्यामधील सासवड इथं सोमवारी ईव्हीएम मशीन चोरीचा प्रकार समोर आलाय. पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतले तर या दोघांकडून ईव्हीएम मशीन हस्तगत करण्यात आली आहे. पोलिसांकडून या संदर्भात अधिकचा तपास सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये तीस पेक्षा जास्त नागरिकांना पुरणपोळी खाल्ल्यामुळे विषबाधा झाली आहे. या नागरिकांवर शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यामधील चार महिलांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. गडचिरोली जिल्ह्यामधील कमलापूर येथील हत्ती कॅम्पमध्ये मंगला नावाच्या हत्तीणीला पेंच अभयारण्यात नेणार होते, मात्र गावकऱ्यांनी तीव्र विरोध केला. गावकऱ्यांच्या विरोधानंतर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या सूचनेनंतर हत्तीणीचं स्थलांतरण थांबवण्यात आलंय. मुंबई पुणे महामार्गावर तळेगाव खिंडीमध्ये ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर पलटी होऊन अपघात झालाय. दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या नादात हा अपघात झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता काही काळ या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावर आपत्कालीन प्रसंगी आता तातडीनं मदत मिळणं शक्य होणार आहे. महामार्गावर आपत्कालीन दूरध्वनी केंद्र सुरू केली जाणार आहेत, तर या माध्यमातून वाहनचालक थेट महामार्ग पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधू शकतील आणि पंच्याण्णव किलोमीटरच्या या महामार्गावर दर दोन किलोमीटरवर एक दूरध्वनी केंद्र उभारण्यात येणार आहे. माडच्या डॉक्टरांनी आपला संप मागे घेतलाय. आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून संपाला सुरुवात करण्यात येणार होती. काल संध्याकाळपासून हा संप सुरू होणार होता, तर निवासी डॉक्टरांच्या मानधनात दहा हजारांची वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये या संदर्भातला निर्णय घेण्यात आलाय. नंदुरबार जिल्ह्यामधील शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कापूस खरेदी केंद्रावर हमीभावापेक्षा कमी दरानं कापूस खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी उबाठा गटानं केली आहे. उबाठा गटाच्या वतीनं या मागणीचं निवेदन सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. नंदुरबारच्या शहादा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कापूस खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांसोबत झटापट करणाऱ्या व्यापाऱ्याला बोली लावण्यास बंदी घालण्यात आली आहे. कापसाची खरेदी पुन्हा सुरू झालेली असून सात हजार शंभर रुपयांपर्यंत शेतकऱ्यांना भाव मिळतोय.
बीड जिल्ह्यामध्ये अवकाळी अनुदान, अतिवृष्टी अनुदान, कांदा अनुदान आणि पीक विम्याची रक्कम रखडल्यानं शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. पंचनामे झाले मात्र अद्याप शेतकऱ्याला एक रुपयाची सुद्धा मदत न मिळाल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी या ठिकाणी सरकारविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. पंढरपूरमधल्या प्रस्तावित कॉरिडॉरचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. स्थानिकांना विश्वासात घेऊनच विकास करू असं देखील म्हणणाऱ्या सरकारनं थेट विकास आराखड्याबाबत धोरणात्मक निर्णय घेतल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. धनगर समाज आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आता बुलढाण्यात नंदू लवंगे या व्यक्तीनं उपोषण सुरू केलंय. गेल्या नऊ दिवसांपासून ते उपोषण करतायत. सरकारनं त्यांची दखल घेतलेली नाही, त्यामुळे संतप्त धनगर बांधवांनी मलकापूरमध्ये रास्ता रोको केलाय. तर आता बीडच्या माजलगाव शहरामध्ये रमाई आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तानं भव्य धम्म रॅली काढण्यात आली. त्याचबरोबर बालविवाह जनजागृती रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये शेकडो महिला आणि मुली सहभागी झाल्या होत्या. यावेळेस बालविवाह मुक्तीची शपथ सुद्धा घेण्यात आली. आणि या बातम्यांचं बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततो. इतरही बातम्या पाहणार आहोत, तेव्हा पाहत राहा news eighteen Lokmat.